Sudhagad तालुक्यातील बहिरमपाडा गावचे सुपुत्र अभिजीत शेळके यांनी पाली शहरात येऊन देवा मोबाईल शॉप सुरू केले आणि विविध ऑफर ग्राहकांना देऊन त्यांची मने जिंकली. आणि मने जिंकायला मराठी माणूस कमी पडत नाही आणि व्यवसाय उद्योग क्षेत्रात देखील मराठी माणूस कमी पडत नाही. जिद्द चिकाटी ठेवली की मराठी माणूस उंच भरारी घेतोच. अशीच भरारी पाली येथील देवा मोबाईल शॉपचे मालक व एक मराठी उद्योजक अभिजीत शेळके यांनी घेतली असून दिनांक 6 ऑक्टोबर रोजी त्यांच्या पाली भुयाळी येथील देवा मोबाईल शॉप शाखा क्रमांक 2चे शानदार उद्घाटन करण्यात आले. यावेळी त्यांनी जोडलेला ग्राहक परिवार, नातेवाईक, मित्रपरिवार आदींसह पाली शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. देवा मोबाईल शॉप पाली शाखा क्रमांक 1 ही चौधरी दूध डेअरीच्या बाजूला आहे आणि शाखा क्रमांक 2 ही भोयाळी येथे आहे. या दोन्हीही शाखांमध्ये सर्व प्रकारचे मोबाईल व त्यांचे उपकरणे मिळतील. त्याचबरोबर सर्व फायनान्स सेवा देखील उपलब्ध आहे. म्हणून आजच भेट द्या आपल्या हक्काच्या मराठी माणसाच्या दुकानाला आणि खरेदी करा आपला आवडता मोबाईल.